नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत निघालेल्या G D constable general duty या पदासाठी निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, एकूण पदसंख्या असणार आहे एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी. पदाचं नाव असणार आहे बघा general duty G D constable. आता बघा, आपण पुढे पाहणार आहोत फोर्सनुसार तपशील. तर पहिल्या फोर्सचं नाव आहे बॉ border security force B S F. यासाठी मित्रांनो एकूण पंधरा हजार सहाशे चोपन्न जागा असणार आहेत. दुसरी असणार आहे central industrial security force C I S F, याचे एकूण सात हजार एकशे पंचेचाळीस जागा असणार आहेत. तसेच सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणजे सी आर पी एफ यासाठी अकरा हजार पाचशे एक्केचाळीस जागा असणार आहेत. पुढील आहे सशस्त्र सीमा बल एस एस बी, यासाठी आठशे एकोणीस पदे असणार आहेत. Indo Tibetan border police I T B P यासाठी तीन हजार सतरा पदे असणार आहेत. पुढे बघा मित्रांनो, आसाम रायफल ए आर बाराशे अठ्ठेचाळीस पदे असणार आहेत. तसेच मित्रांनो secretariat security force S S F यासाठी मित्रांनो पस्तीस जागा असणार आहे. तसंच narcotics central bureau N C बीसाठी बावीस, असे एकत्रित मित्रांनो एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याऐंशी जागा असणार आहेत. आणि ही सर्व पदे मित्रांनो शैक्षणिक पात्रता असणार आहे दहावी उत्तीर्ण, शारीरिक पात्रता असणार आहे. पुरुष जे जनरल एस सी आणि ओ बी सी असतील त्यांच्यासाठी उंची असणार आहे एकशे सत्तर मीटर सत्तर सेंटीमीटर आणि छाती असणार आहे रेग्युलरमध्ये ऐंशी आणि फुगवून छाती फुगवून पाच सेंटीमीटरनी वाढावी. तसेच मित्रांनो एस टीसाठी बघा उंची असणार आहे एकशे बासष्ट पॉईंट पाच आणि छाती असणार आहे शहात्तर आणि छाती फुगवून पाच सेंटीमीटर. तसेच मित्रांनो महिलांसाठी पहा general S C O B सीसाठी एकशे सत्तावन्न उंची आस आवश्यक आहे आणि एस टीसाठी बघा एकशे पन्नास सेंटीमीटर उंची आवश्यक असणार आहे.
तर पुढे बघा, वया वयाची अट असणार आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे मित्रांनो संपूर्ण भारतात. अर्ज शुल्क असणार आहे जनरल ओ बी सीसाठी शंभर रुपये, तसेच S C S T ex serviceman महिलांसाठी कोणतीही फी नसणार आहे. आता आपण पाहू महत्त्वाच्या तारखा. बघा, Online अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तसेच मित्रांनो, याची परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये. तर मित्रांनो, ह्या संपूर्ण जाहिरातीची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर आपण कमेंट करून सांगू शकता. तसेच संपूर्ण जाहिरात वाचून संपूर्ण माहिती व्यवस्थित वाचूनच अर्ज करावा, आपण ज्या पदासाठी पात्र असेल त्या पदासाठी. आणि मित्रांनो, जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रांना जे कोणी असे भरतीसाठी जे ट्राय करत असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.